अखेर भारतीय जनता पक्षाचं स्वप्न पूर्ण झालंय. तब्बल चव्वेचाळीस वर्षांनंतर भारतीय जनता पक्षाचा महापौर, दुसरा महापौर मुंबईच्या खुर्चीवर बसलाय. त्या महापौरांचं नाव आहे रितू तावडे. दुसरीकडे उपमहापौरपदी शिंदे गटाची वर्णी लागली. असं असताना रितू तावडे महापौरपदी विराजमान झाल्यानंतर त्यांच्यासोबत घडलेल्या काही वादग्रस्त कारकिर्दीची किंवा त्यांच्यासोबत घडलेल्या वादग्रस्त विधानांची किंवा घटनेची चर्चा होतीये. ती घटना कोणत्या आहेत? तसेच महापौर पद स्वतःकडे मिळवताना किंवा त्यांना महापौर पद देताना भाजपने एक मास्टर स्ट्रोक खेळल्याचं सांगितलं जातंय, तो काय आहे या सगळ्याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. नमस्कार, मी संजना, कट टू कट मध्ये आपलं स्वागत. अखेर प्रशासक राज संपलंय, महापालिका निवडणुका पार पडल्यात आणि देशातील सगळ्यात श्रीमंत महापालिका अर्थात मुंबई महापालिकेत भाजपनं आपला महापौर बसवलाय. मुंबईत भाजपनं ठाकरे सेनेचा सुपडा साफ करत जोरदार मुसंडी मारली. सोबत शिवसेना शिंदे गट असल्यामुळं महायुतीनं मॅजिक फिगर गाठण्यात यश मिळवलं, एकशे अठराचा आकडा पार केला आणि अनेक वर्षानंतर भारतीय जनता पक्षांच्या या प्रयत्नांना यश आलं असून रितू तावडे या भाजपच्या पहिल्या महिला मुंबईच्या महापौर बनल्यात. दुसरीकडे उपमहापौर म्हणून शिंदे गटातील नेते संजय घाडी यांची वर्णी लागली आहे. आता अकरा तारखेला या सगळ्यांची प्रक्रिया पार पडणार आहे. शिवाय असं देखील सांगितलं जातंय की संजय घाडी हे सव्वा वर्षासाठी उपमहापौर राहणार आहेत. तर सुरुवातीला मुंबईच्या नव्या महापौर रितू तावडे कोण आहेत यांच्याबद्दल आपण थोडक्यात जाणून घेऊयात. कोण आहेत रितू तावडे? रितू तावडे या प्रभाग क्रमांक एकशे एकवीस मधून नगरसेविका म्हणून दोन हजार बाराला निवडून आल्या होत्या आणि त्यानंतर दोन हजार पंचवीसला प्रभाग क्रमांक एकशे बत्तीस मधून त्या निवडून आल्यात आणि नगरसेविका म्हणून ही त्यांची दुसरी टर्म असल्याचं सांगितलं जातंय. मात्र काही ठिकाणी त्या तिसऱ्या टर्मला नगरसेविका म्हणून निवडून आल्यात असं देखील सांगितलं जातंय. त्रेपन्न वर्षाच्या असणाऱ्या रितू तावडे यांचं शिक्षण बारावी पर्यंत झाल्याचं त्यांनी निवडणूक आयोगाकडे दिलेल्या शपथपत्रात नमूद केले. प्रतिज्ञापत्रात देण्यात देण्यात आलेल्या माहितीनुसार त्यांच्या कुटुंबाकडे एकूण पाच कोटी सव्वीस लाख सदुसष्ट हजार चारशे सतरा रुपयांची मालमत्ता आहे. एवढंच नाही तर त्यांची जंगम मालमत्ता आहे ती एकूण एक कोटी ब्याऐंशी लाखांच्या घरात आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रितू तावडे या एक मराठा चेहरा आहेत. पहिल्यांदाच भाजपनं मराठा समाजातील महापौर मुंबईत बसवलाय. हा निर्णय भारतीय जनता पक्षानं अतिशय विचारपूर्वक घेतल्याचं स्पष्ट दिसतंय. आता येऊयात भाजपनं खेळलेल्या राजकीय खेळीवर. ज्या प्रभाग क्रमांकमधून रितू तावडे दुसऱ्यांदा निवडून आल्यात तो प्रभाग गुजराती बहुल लोकसंख्येचा आहे. त्यामुळे गुजराती मतदारांचा मजबूत पाठिंबा भाजपला आधीपासूनच मिळत होता. हा भाजपचा एक मास्टर स्ट्रोक मानला जातोय. त्याचवेळी मराठा चेहरा महापौरपदी विराजमान झाल्यामुळे मराठी मतदारामध्येही सहानुभूती आणि विश्वास निर्माण झालाय आणि गुजराती मतदारामध्ये आपल्या प्रभागातील नेता सर्वोच्च पदावर बसला ही भावना तयार झाली आहे. त्यामुळे दोन्ही बाजूंनी भाजपनं समतोल साधण्याचा पुरेपूर प्रयत्न करत त्याचवेळी मराठा चेहरा महापौरपदी विराजमान झाल्यामुळे या सगळ्या गोष्टीमुळे दोन्हीकडे समतोल राखण्याचा पुरेपूर प्रयत्न भाजपनं केलाय आणि हा मास्टर स्ट्रोक भाजपनं खेळलाय. अजून एक म्हणजे रितू तावडे यांनी मुंबई महानगरपालिकेच्या शिक्षण समितीच्या अध्यक्षपदाची जबाबदारीही यापूर्वी यशस्वीपणे पार पडलेली आहे. त्यामुळे प्रशासकीय कामकाज हाताळण्याचा त्यांचा अनुभव आणि अभ्यासू नगरसेविका म्हणून असलेली ओळख भाजपसाठी फायदेशीर ठरणार आहे. राजकारणात नेत्यांची प्रतिमा ही तितकीच महत्त्वाची असते आणि म्हणूनच रितू तावडे यांची प्रतिमा अत्यंत स्वच्छ राहिली आहे. घाटकोपर हा भाजपचा बालेकिल्ला असताना पक्षबांधणी अधिक मजबूत करणारी त्यांची इमेज ठरली आहे. त्यामुळे त्यांच्या प्रशासकीय कामाचा अनुभव, राजकीय समज, स्वच्छ प्रतिमा हे सगळं पक्षासाठी महत्त्वाचं ठरलं असल्याचं बोललं जात आहे. मात्र याच रितू तावडेंची नगरसेविकी पदाची जी कारकीर्द होती किंवा अध्यक्षपदाची जी कार्यकर कारकीर्द होती ती वादांनी भरली आहे. काही वाद त्यांचे चांगले चर्चेत आले होते, यावर देखील एकदा नजर फिरवूयात. आता बघा, रितू तावडे यांना प्रशासकीय कामकाजाचा कामकाजाचा मोठा अनुभव आहे, कारण त्यांनी मुंबई महानगरपालिकेच्या स्थायी समिती आणि कामकाज समितीचे सदस्य तसेच अध्यक्ष म्हणून काम केले. आता याच काळात त्यांच्याशी संबंधित एक वाद निर्माण झाला होता. दोन हजार सोळामध्ये भारतीय जनता पक्षाकडून त्यांना कारणे दाखवा नोटीस पाठवण्यात आली होती. याचे कारण म्हणजे अंदमानमध्ये आयोजित करण्यात आलेली एक वादग्रस्त स्टडी टूर. या दौऱ्यावर टीका झाली की जनतेच्या पैशातून ही पिकनिक करण्यात आली आहे. टीका वाढल्यानंतर बहुतांश पक्षांतील नेत्यांनी या दौऱ्यातील जो सहभाग होता तो रद्द केला आणि भाजपनंही आपापल्या नगरसेवकांना परत येण्याचे आदेश दिले होते. मात्र तरीही पक्षाच्या आदेशाचं उल्लंघन करून रितू तावडे यांनी हा दौरा केला होता आणि नंतर मग याच दौऱ्याबाबत भाजपने नोटीस बजावून अर्थात रितू तावडे यांना नोटीस बजावली होती आणि स्पष्टीकरण मागवलं होतं. या दौऱ्यातून काय शिकवण्यात आलं याचा अहवाल त्यांना सादर करण्यास सांगितला होता. त्यावेळी देखील त्या चांगल्या चर्चेत आल्या होत्या. शिवाय दोन हजार बावीस मध्ये घाटकोपरमधील एका भाजप बैठकीत आणि त्यांच्यामध्ये म्हणजे भाजपच्याच नगरसेवकांमध्ये आणि भाजपच्या बैठकीतच हा वाद झाला होता एक, आणि या बैठकीत रितू तावडे आणि बिंदू त्रिवेदी यांच्यात खूप मोठा राडा झाला. यावेळी काही नगरसेवकांनी आपल्यावर हल्ला केल्याचा आरोप रितू तावडे यांनी केला होता. हा हल्ला पूर्वनियोजित होता असंही त्या यावेळी म्हणाल्या होत्या आणि रुग्णालयातून उपचार घेतल्यानंतर त्यांनी पक्षाकडून कारवाईची मागणीही केली होती. आता असं असलं तरी रितू तावडे यांची कारकीर्द काही प्रमाणात वादग्रस्त नक्कीच राहिली आहे. मात्र याचबरोबर त्यांना प्रशासकीय कामाचा मोठा अनुभव आहे. पक्षात त्यांचा प्रभाव कायम राहिलाय. शिक्षण, पाणी पुरवठा यांसारख्या विषयावर त्यांनी नेहमीच आक्रमक भूमिका घेतली आहे. त्यामुळे कुठंतरी या सगळ्या गोष्टी पक्षासाठी महत्त्वाच्या ठरू शकतात. शिवाय आता भाजपचा महापौर मुंबईची महापालिका जी देशातील सगळ्यात श्रीमंत महापालिका आहे ती कशा पद्धतीनं सांभाळेल हे पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र या घडामोडींवर, या निवडीवर तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.